नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. धन्यवाद जे कोणी माझे सबस्क्रायबर आहेत, माझ्या रेसिपी पाहतात आणि छान छान कमेंट देतात. आपला अमूल्य वेळ काढून आपण माझ्या रेसिपी पाहता आणि माझ्या रेसिपीची वाट पाहता की माझी रेसिपी अपलोड केलेली नाही आहे म्हणून, खरंच त्याबद्दल मी आभारी आहे आपली. आणि आज मी कोणती रेसिपी world of shobha चॅनलवर अपलोड करते पहा.
आज मी एक मसाला बनवते. तो मसाला आठवड्याभरासाठी किंवा पंधरा दिवसासाठी आपण बनवू शकता. आयत्या वेळेस तो मसाला तुम्ही वापरू शकता. सकाळी आपण डब्यासाठी भाज्या बनवतो, खूप धावपळ असते, घाई गडबड असते, त्यावेळेस हा मसाला खूप आपल्याला उपयुक्त पडणार आहे. हा जो मी आज मसाला बनवते, सुक्या भाज्या, ग्रेव्ही भाजी, भरलेल्या भाज्या आणि आमटी ह्याच्यासाठी आपल्याला अगदी उपयुक्त आहे आयत्या वेळेवर वापरण्यासाठी. फ्रीजच्या बाहेरसुद्धा हा मसाला छान टिकतो आणि पाण्याचा अंश न लावता हा मसाला छान राहतो. मग कसा बरं बनवायचा? जर तुम्हाला हा मसाला वापरून ग्रेव्ही भाजी करायची असेल तर कसा वापरायचा तेही मी आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बनवून दाखवते. मी वाटीचं आणि चमच्याचं प्रमाण घेणार आहे. तुम्ही चमच्याचं प्रमाण घेतलं तरी चालेल, नाही तर एखादी छोटी वाटी घ्या. मी आपल्याला प्रमाण सांगते मसाल्याचं. पॅन घेतलंय मी. ह्या लहान वाटीनी एक वाटी धने, धने हलकेसे भाजून घेते. खूप छान होतो बरं हा मसाला. धणे भाजून झाले आहेत. मी जो चमचा आपल्याला दाखवला त्या चमच्यानी एक चमचा जिरं, जिरं हलकंसं भाजून घेते. एक चमचा बडीशेप, नक्की वापरा बरं बडीशेप. भाजून घेते. भाजून झालेला आहे, प्लेटमध्ये काढून घेते. तीन ते चार दालचिनीचे तुकडे, दहा ते अकरा काळी मिरी, दहा ते अकरा लवंग, दोन चक्रफूल, दोन मसाला वेलची, दोन तमालपत्र तुकडे करते, भाजून घेते.
भाजून झालेलं आहे. एक चमचा डाळवं. ग्रेव्ही भाजी करत असाल तर ह्या डाळवं वापरल्यामुळे ना भाजीला थोडा घट्टपणा येतो, म्हणजे ग्रेव्ही घट्ट होते. भाजून घेते. एक चमचा पांढरे तीळ. शेवटीच भाजायचे आहेत तीळ, पटकन भाजतात. तीळ उडायला लागलेले आहेत. अर्धा चमचा खसखस. खसखस अवश्य वापरा. ज्या मसाल्यामध्ये आपण खसखस वापरतो त्या मसाल्याची चव एक वेगळीच असते. ग्रेव्हीला वेगळी चव येते, सुक्या भाज्या, भरल्या भाज्या त्यांची चव वेगळी येते. आपण वर्षभराचा जो मसाला वाटून ठेवतो आणि हा थोड्या दिवसासाठी मसाला असा बनवून त्याची भाजी बनवा, त्याची टेस्ट वेगळी येते. मसाले भाजून झालेले आहेत. त्याच वाटीने मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत दोन वाटी. कच्चे शेंगदाणे वापरू शकता बरं, मी भाजलेले घेतलेले आहेत. आता भाजलेले शेंगदाणे आहेत, जास्त भाजायचे नाही. शेंगदाणे मी ताटात काढून घेते. किसलेलं सुकं खोबरं त्याच वाटीने घेतलेलं आहे दोन वाटी. मी खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे. भाजून घेते खोबरं. world of shobha चॅनलवर गोडा मसाला रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे. ज्यांनी कोणी पाहिली नसेल ना ते पाहू शकतात. मसाले भाजताना मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. खोबरं भाजून झालेलं आहे. मी पॅनमध्ये एक चमचा तेल घालते. का इतकं तेल घेतले सांगते. दहा ते अकरा सोललेल्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता मी लसूण पाकळ्या वापरते. आता ह्या लसूण पाकळ्या मी तेलावर आहे ना व्यवस्थित परतून घेते. हां, म्हणजे तेलावर या भाजून घ्यायच्या आहेत एकंदरीत. मी लाल तिखट वापरणार आहे. अख्ख्या लाल मिरच्या तुम्ही तेलावर भाजून घेऊन ह्या मसाल्यामध्ये वापरू शकता. मसाल्यांमध्ये लसूण कच्चा वापरायचा नाही, एक प्रकारचा मसाल्याला स्मेल येतो.
आपण कोणी कांदा लसूणचं सेवन करत नसाल तर लसूण स्किप करा. मी का बरं एक चमचा तेल घेतलं तेच सांगते. हे सगळे मसाले हे आता तेलामध्ये मी थोडेसेच भाजून घेणार आहे, म्हणजेच परतून घेणार आहे बरं तेलावर. माझं स्वतःचं व्हेरिएशन आहे तेच मी तुम्हाला रेसिपीमध्ये सांगते. असं केल्यामुळे थोडे मसाले ना तेलावर व्यवस्थित परततील आणि मसाला टिकायला सुद्धा मदत होईल. जास्त आता भाजायचे नाहीत, भाजलेले आहेत ते मसाले. फक्त दोन मिनिटं मसाले मी तेलावर परतून घेतलेले आहेत. मसाले थंड करून घेते. जर तुम्हाला शेंगदाणे आणि खोबरं नंतर वाटायचं असेल तर तुम्ही नंतरसुद्धा वाटू शकता. बाकी सगळं जिन्नस तुम्ही कोरडं अगोदर वाटून घेऊ शकता. मी सगळं एकदम वाटून घेते. भाजलेले मसाले मी थंड करून घेतलेले आहेत. दोन चमचे काश्मीरी लाल तिखट. काश्मीरी लाल तिखट वापरल्यामुळे मसाल्याला छान रंग येतो. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. आत्ता लाल तिखट, हळद आणि मीठ या मसाल्यामध्ये मी वापरलेला आहे. ज्या वेळेस आपण भाजीसाठी हा मसाला काढून घेऊ तेव्हा मीठ, तिखट, हळद अंदाजानेच आपल्याला वापरायचं आहे, कारण यामध्ये आहे. मी असं मिक्स करून घेते या, म्हणजे काय होईल, मिक्सरला वाटताना ना सोपं जाईल आणि लाल तिखट, मीठ आणि हळद मिक्स होईल. मिक्स करून घेतले. मिक्सरला वाटताना मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे मसाले वाटायचे आहेत. हा वाटलेला मसाला पाहू शकता तुम्ही, असा मसाला वाटायचा आहे. ज्या भरणीमध्ये मसाला भरून ठेवायचा आहे ती भरणी स्वच्छ करून थोडा वेळ मी उन्हामध्ये ठेवलेली आहे. मसाला भरणीमध्ये भरते. कोरडा चमचा करून हा मसाला तुम्ही थोडा थोडा वापरण्यासाठी घेऊ शकता. असा हा मसाला तुम्ही नक्की करून पहा. मी आता जो मसाला बनवला तो मसाला वापरून आयत्या वेळेस रस्सा भाजीसाठी वाटण कसं तयार करायचं ते मी आपल्याला बनवून दाखवते. मसाला दोन चमचे मी वाटलेला मसाला घेतलाय. दोन टोमॅटो बिया काढून बारीक चिरलेले, एक चमचा चिरलेला आलं, थोडी कोथिंबीर, थोडं पाणी घालते, मसाला वाटून घेते. मसाला तयार केला, त्यापासून ग्रेव्हीसाठी वाटण तयार केलेलं आहे.
वाटण बाउलमध्ये काढते. झटपट ग्रेव्ही भाजीसाठी वाटण तयार. पाहू शकता तुम्ही मसाला किती छान झालेला आहे. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.